एनडीएच्या कॅबिनेटमध्ये मुलगा, सून, जावई असल्याने पंतप्रधान मोदींवर मंत्रिमंडळ नव्हे परिवार मंडळ म्हणत राहुल गांधींची टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह त्यांच्या कॅबिनेटमधील बहुतेक मंत्र्यांनी खातेवाटप झाल्यानंतर कामकाजाला सुरुवात केली आहे. पण मोदींच्या कॅबिनेटमधील मंत्र्यांवरून आता काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी निशाणा साधला आहे. मोदींसह भाजपमधील नेत्यांकडून लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान राहुल यांच्यासह इतर नेत्यांवर घराणेशाहीवरून टीका केली जात होती. राहुल यांनी घराणेशाहीचा मुद्दा उपस्थित करत मोदींना घेरले आहे. त्यांनी एक्सवर पोस्ट करत वीस मंत्र्यांची यादीच जाहीर केली आहे. त्यांच्या घराणेशाहीचा उल्लेखही त्यामध्ये केला आहे. कथनी आणि करणी यामधील याच फरकाला नरेंद्र मोदी म्हणतात, असा प्रहार राहुल यांनी केलेला आहे. भाजपकडून राहुल यांच्यावर शहजादा, युवराज अशी टीका केली जाते. त्यावरही राहुल यांनी सूचक भाष्य केले आहे. अनेक पिढ्यांचा संघर्ष, सेवा आणि बलिदानाच्या परंपरेला घराणेशाही म्हणणारे आपल्या सरकारी परिवाराला सत्तेचा वारसा वाटत आहे, असा निशाणाही राहुल यांनी साधला. राहुल यांच्या यादीमध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासह महाराष्ट्रातील रक्षा खडसे अशा वीस जणांची नावे आहेत. मंत्रिमंडळ या शब्दाऐवजी राहुल यांनी एनडीएचे परिवार मंडळ हा शब्द वापरला आहे. माजी मुख्यमंत्री, माजी मंत्री, आमदार यांचे सुपुत्र, कन्या, सून, जावई, नातू, पत्नी आदींचा मंत्रिमंडळात समावेश आहे. एनडीए परिवार मंडळातील मंत्री जे पी नड्डा, माजी खासदार व मंत्री जयश्री बॅनर्जी यांचे जावई. एच डी कुमारस्वामी, माजी पंतप्रधान एच डी कुमारस्वामी यांचे पुत्र. ज्योतिरादित्य शिंदे, माजी केंद्रीय मंत्री माधवराव शिंदे यांचे पुत्र. किरेन रिजिजू रितेक किरेन रिजिजू, अरुणाचल प्रदेशातील पहिले हंगामी प्रो टेम अध्यक्ष रिंचिन खारू यांचे सुपुत्र. रक्षा खडसे, महाराष्ट्रातील आमदार व माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या सून. चिराग पासवान, माजी केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांचे पुत्र. कमलेश पासवान, उत्तर प्रदेशातील लोकसभेचे उमेदवार ओमप्रकाश पासवान यांचे पुत्र. रामनाथ ठाकूर, बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांचे पुत्र. राम मोहन नायडू, माजी केंद्रीय मंत्री येरेन नायडू यांचे पुत्र. जितीन प्रसाद, उत्तर प्रदेशातील माजी खासदार जितेंद्र प्रसाद यांचे पुत्र. शंतनू ठाकूर, पश्चिम बंगालमधील माजी मंत्री मंजुल कृष्णा ठाकूर यांचे पुत्र. राव इंद्रजित सिंह, हरियाणाचे माजी मुख्यमंत्री राव वीरेंद्र सिंग यांचे पुत्र. पियुष गोयल, माजी केंद्रीय मंत्री वेदप्रकाश गोयल यांचे पुत्र. कीर्ती वर्धन सिंग, उत्तर प्रदेशातील माजी मंत्री महाराज आनंद सिंग यांचे सुपुत्र. वीरेंद्र कुमार खाटीक, मध्य प्रदेशातील माजी मंत्री गौरीशंकर सेजवार यांचे मेहुणे. रवनीत सिंग बिट्टू, पंजाबचे माजी मुख्यमंत्री बियंत सिंग यांचे नातू. धर्मेंद्र प्रधान, माजी केंद्रीय मंत्री देवेंद्र प्रधान यांचे पुत्र. अनुप्रिया पटेल, अपना दल आणि बहुजन समाज पक्षाचे संस्थापक सदस्य सोनेलाल पटेल यांच्या कन्या. अनुप्रिया देवी, बिहारमधील माजी आमदार रमेश प्रसाद यादव यांच्या पत्नी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.